Welcome back foodies. तर फूडी स्पॉटमध्ये तुमचं स्वागत आहे आणखीन एका हेल्दी रेसिपीसोबत. तर आज आपण बनवणार आहोत इम्युनिटी बूस्टिंग सॅलड, ज्यासाठी आपल्याला लागणार आहे बीटरूट, कॅरेट, ॲपल, कट केलेले लिंबू, थोडीशी कोथिंबीर, काळे मीठ, साधे मीठ आणि थोडासा मध. तर चला सुरुवात करूया आपल्या हेल्दी रेसिपीला. तर आपली रेसिपी तयार करताना आपले सॅलड तयार करण्यासाठी सर्वात प्रथम आपण ॲपल, कॅरेट आणि बीटरूटला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. या सॅलडमुळे आपली इम्युनिटी बूस्ट होते. तर यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे काळे मीठ आणि साधे मीठ. आणि हे ॲड केल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीर. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण यामध्ये थोडेसे लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबाचा रस घातल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत थोडासा मध, ज्यामुळे याची टेस्ट छान प्रकारे एनहॅन्स झालेली आपल्याला दिसून येईल. आणि आता हे सर्व मिक्सचर आपण मिक्स करून घेणार आहोत. तर सर्व आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं सॅलड रेडी आहे. तर चला आपलं सॅलड आपण एका छोट्या बोलमध्ये सर्व करून घेऊया. तर आपले सॅलड एकदम रेडी आहे. हे सॅलड आपल्याला आपली हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी, इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी आणि स्किन हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील मदत करते. अशा प्रकारे आपले सॅलड छान प्रकारे रेडी झालेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. We will see you in a next video.